अभिलेखावरील आरोपींकडून कराड व सातारा येथील घरफोडी चोरीचे गुन्हे उघड करून त्यांच्याकडून चोवीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचे पस्तीस तोळे सोन्याचे दागिने हस्तगत स्थानिक गुन्हा शाखेची उल्लेखनीय कामगिरी दोघेजण पोलिसांच्या ताब्यात स्थानिक गुन्हा शाखा साताराचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विश्वास सिंगाडे व तपास पथकाने सातारा शहर तसेच कराड शहर व खंडाळा येथे घडलेले पाच घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले असून या प्रकरणी पोलीस अभिलेखावरील राहुल लष्करे व अजय चव्हाण यांना ताब्यात घेतले आहे त्यांच्याकडून चोवीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचे पस्तीस तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट कराड मागे एका मध्ये आपल्या सगळ्यांना आठवत असेल एक सातारा सातारामध्ये खेळमध्ये एक घरफोडी झाली होती त्या घरफोडीमध्ये आणि फलटणमध्ये गडफोडी झाली होती तीन गुन्हे त्याच्यामध्ये आणि कराची घडतात तीन गरफोडे आपण त्याच्यामध्ये टेट केले होते आणि एक पस्तीस फोट्स गुन्हा आपण त्याच्यामध्ये एकंदरीत आपण रिकवर केलेला होता त्याच्यामध्ये जो खेडची जी घरफोडी होती ती खूप महत्वाची होती कारण त्याच्यामध्ये एक आपल्याला आ, आरोपी सापडलेला होता परंतु त्या केसमध्ये रिकव्हरी मात्र त्यांनी खूप कमी दिली होती आणि बाकीच्या केसमध्ये ती रिकव्हरी दिली होती ह्याच्यामध्ये आता आम्हाला लिंक लागली की त्यांनी तो सगळं जो सोनं आहे तो कोणापाशी दिलेला होता त्याच्यामध्ये आपला आरोपी जो सोनार आहे मागे काही पत्रकारांनी प्रश्न देखील विचारला होता की या सोनारांचा काय बऱ्याच केसमध्ये त्यांना माहिती असते की आज सोरीचा सोना आहे ह्या केसमध्ये तशी केसमध्ये तर सोनार जो आहे तो बऱ्यापैकी या गँगसोबत तो कामं करायचा यांचा सोनार तो नेहमी घ्यायचा आणि नेहमी घेऊन त्याची विल्हेवाट लावायला त्यांना मदत करायचं तर त्या सोनाराला याच्यामध्ये आम्ही पकडण्यामध्ये यशस्वी झालो सोनाराला याच्यामध्ये आरोपी आम्ही केलं आरोपी केल्यानंतर अटक केल्यानंतर त्याच्याकडनं रिकव्हरीची प्रोसेस आम्ही सुरुवात केली त्या रिकव्हरी त्यांनी आता याच्यामध्ये आम्हाला दिलेली आहे त्या खेडच्या केसमध्ये टोटल एकोण एकंदर एकोणतीस तोडे त्याच्यामध्ये चोरी झालेले होते त्याच्यात आता टोटल आता सत्तावीस तोडे त्याच्यामध्ये रिकव्हरी झालेले आहे पूर्णपणे ती केस आता डिटेक्ट झालेली आहे दुसरी जी केस आहे त्याच्यामध्ये कराड शहरमध्ये दोन आणि सातारा शहर आणि खंडाळामध्ये असे एकंदर चार गुन्हे आपल्याकडे सलग त्यात पुढ्या ह्या गँगने आपल्याकडे केलेली होती पुढे जी ही गँग आहे ह्याच्यामध्ये आपल्याला आप मी ऑन रेकॉर्ड सगळ्या गोष्टी सांगत नाही परंतु काही तांत्रिक गोष्टी याच्यामध्ये आम्हाला सापडल्या आणि याच्यामध्ये आमच्या फॉरेन्सिक टीमचा खूप चांगला त्यांचा योगदान होता डॉग स्पॉटचा खूप चांगला योगदान होता आणि त्यांनी त्या आरोपीपर्यंत पोचवण्याचं काम याच्यामध्ये केलं ना। आरोपीचं नाव निष्पन्न झाल्यानंतर आमची टीम सलग त्यांच्या पाठीमाग पाठलाग करत होती परंतु हा आरोपी एवढा शातिर होता की तो दिवसात सकाळी वेगळा टी शर्ट घालायचा दुपारी वेगळा टी शर्ट घालायचा आणि संध्याकाळी कपडे बदलायचे टीम वॉचवर जात होती त्याला याची बाबतीत माहिती होती सारखा तो ठिकाण बदलायचा परंतु याच्यामध्ये काही आम्हाला त्या ठिकाणी चांगली मदत भेटली पुण्यात आणि तो आरोपी आम्हाला शेवटी त्याच्यामध्ये सापडला याचं नाव आरोपीचा राहुल लष्करे आहे आणि त्याचा एक साथीदार सोबत सापडला अजय चव्हाण या दोघांनी मिळून आपल्याकडे चार मोठ्या घरफोड्या आपल्याकडे केल्या होत्या आणि ह्यांच्याकडून एकंदरीत आपल्या साताऱ्यात दहा तोळ्यांचं तो सोनं त्यांनी गायब केलं होतं आणि ते सगळं सोनं याच्यामध्ये आता पूर्णपणे रिकवर झालेलं आहे महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला आपल्याला या आरोपीची थोडीशी थो पार्श्वभूमी सांगतो थो। तर आरोपी जो पहिला जो आरोपी आहे मागच्या वे वेळी प्रेस कॉन्फरन्समध्ये याच्या बाबतीत आपण त्याकडे गुन्ह्या ओपन केल्या होत्या त्यांनी पुण्यामध्ये वीस गुन्हे केलेले आहेत एकंदर सिंहगड रोड येरवाडा वेगवेगळ्या भागात गेर आणि आपल्याकडे तीन घडपड्या त्यांनी केल्या होत्या आणि त्याच्यासोबत सातारामध्ये आत्ता जर बघितलं तर टोटल चौदा गुन्हे त्याच्या नावावर नोंद त्याची नोंद सातारात आहे जो दुसरी जी गँग आहे पुण्याची त्याच्यात पहिल्या आरोपीवर सहा गुन्हे आहेत पुणे शहरात दाखल आहे रोड वाकड चतुशिंगी वेजुरी आणि साताऱ्यात एकंदरीत चार गुन्हे आहेत आता याच्यामध्ये महत्त्वाचं हे टोटल रिकवरी आता पस्तीस फुड्यापर्यंत झा झालेली आहे याची एकूण किंमत चोवीस लाख पन्नास हजार रुपये आहे या संपूर्ण गरफोड्याचं आणि नोव्हेंबर बावीसपासून स्थानिक गुन्हे शाखेने वेगवेगळ्या प्रकारची जी रिकव्हरी केलेली आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत दोनशे शहात्तर मालमत्ता त्याच्यामुळे रिकवर झालेली आहे आणि पाचशे पंच्याऐंशी तोडे म्हणजे पाच किलो आठशे पन्नास ग्राम सोना त्याची एकूण किंमत चार कोटी सात लाख चाळीस हजार नव्वद नऊशे रुपये आहे असं सगळं सोन्याच्यामध्ये याच्यामध्ये रिकवर झालं आहे